श्रीरामपुरात श्री निवृत्तीनाथांच्या दिंडीचे जल्लोषात स्वागत. श्रीरामपूर श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून निघालेल्या श्री निवृत्तीनाथ महाराज पालखीचे श्रीरामपूर नगरीमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आले. या दिंडीमध्ये हजारो वारकरी, महिला, पुरुष सहभागी झालेले आहेत. टाळ मृदुंगांच्या गजरात या दिंडीचे खंडाळ्यापासूनच स्वागताला सुरुवात झालेली आहे. काल ही दिंडी राजूर येथे मुक्कामी होती. सकाळी श्रीरामपूरकडे दिंडी रवाना झाल्यानंतर दत्तनगर नॉर्दर्न बॅचसह नेवासा रोड, मेन रोड, बेलापूर रोड आदी ठिकाणी ठिकठिकाणच्या विविध तरुण मंडळांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी तसेच व्यापारी वर्गाने देखील दिंडीतील वारकऱ्यांना दरवर्षीप्रमाणे खाऊचे आणि अन्नदानाच्या पाकिटांचे तसेच बिस्किटचे पुडे, पाण्याची व्यवस्था केलेली होती. श्रीरामपूर शहरात गेल्या अनेक वर्षांपासून निवृत्ती महाराजांच्या दिंडीतील वारकऱ्यांना वेगवेगळे पदार्थ वाटप करून त्यांचे स्वागत करून दिंडीला बेलापूर रोडच्या नाक्यापर्यंत वाटी लावण्याची प्रथा दिसून येते. यंदाही या दिंडीचे श्रीरामपुरात अत्यंत जल्लोषात जोरदार स्वागत करण्यात आलेले.